नमस्कार, मी एफ.आर. शेख, तहसीलदार बार्शी. मागील 13-14 सप्टेंबरपासून आपल्या तालुक्यात मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस पडत होता. अनेक ठिकाणी घरांचं, पिकांचं, पशुधनाचं आणि मनुष्यहानी पण आपल्याकडे काही झालेली होती. मध्यंतरी 1-2 दिवस उघडीप दिल्यानंतर आज रोजी परत आपल्याकडे मोठ्या स्वरूपामध्ये कालपासून मोठ्या स्वरूपात पाऊस झालेला आहे. कालची जर फक्त आकडेवारी पाहिली तर आपल्या तालुक्यामध्ये 38 mm इतका पाऊस झालेला आहे आणि सगळ्या मंडळामध्ये आपल्याकडे पाऊस झालेला आहे. आणि खांडवीमध्ये तर अतिवृष्टी पण त्या ठिकाणी खांडवी मंडळामध्ये झालेली आहे. म्हणजे मोठ्या स्वरूपाचा पाऊस जसं हवामान खात्याने त्या ठिकाणी सांगितलेलं होतं त्या पद्धतीने पाऊस पडत आहे. आज अखेर जवळपास 1017 mm इतका पाऊस आपल्याकडे झालेला आहे. आपली सरासरी जी वर्षाची असते ती 533 mm इतकी आहे, मात्र त्याच्या अगेन्स्ट आज अखेर 1017 इतकं पाऊस आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. अजूनही मान्सूनचे 3 ते 4 दिवस आपल्याकडे या ठिकाणी शिल्लक आहेत आणि जसं हवामान खात्याने सांगितलेलं होतं आज शनिवार आणि रविवार या 2 दिवसांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नदीकाठच्या पोलीस पाटील असतील, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी दक्षता घेत आहेत. मात्र माझी आपल्या माध्यमातून सर्व बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे का आपण आपल्या पशुधनाची काळजी त्या ठिकाणी घ्यावी. जर आवश्यकता नसेल तर घराबाहेर पाडणं त्या ठिकाणी टाळायचं आहे, कारण आपल्या ज्या नद्या आहेत त्या आता परत मागे जशा वाहत होत्या त्याच कंडिशनला परत त्या वाहत आहेत. बरेचसे आपले जवळपास 19 रस्ते आपले तालुक्यातले बंद होते, परत त्या पुलांवरून त्या ठिकाणी पाणी वाहत आहेत. जी पुलं वाहून गेली होती आणि आपण तात्पुरती डागडुजी केली होती ते सुद्धा आता कालच्या पाण्याने परत वाहून त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी असणार आहे का ज्यावेळेस पुलावरून आपली लोकं त्या ठिकाणी जातात, आम्ही पुलं बंद करण्याची सूचना केलेली आहे, मात्र बरेच जण त्या सूचनांचं पालन न करता पुलावरून पाणी वाहत असताना सुद्धा त्याच्यावरून गाडी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र ही बाब त्यांच्या लक्षात येत नाही का पुलावरून जेव्हा जात असतात त्यावेळेस पुलावरती सुद्धा त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. पुलावरचा जो काही सिमेंटचा थर आहे कॉन्क्रीटचा तो सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे पाण्यामधून जर वाहन घेऊन जाण्याचं रिस्क त्या ठिकाणी घेतलं तर त्या ठिकाणी पडण्याची आणि इजा होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. त्यामुळे कोणीही अशी ज्यावेळेस पाणी पुलावरून वाहत असेल त्यावेळेस कृपया त्या ठिकाणी आपली वाहनं त्या ठिकाणी घेऊन जायची नाहीत. शेतामध्ये सुद्धा जेव्हा जायचं असेल तर ओढा नाला पार करून त्या ठिकाणी जाऊ नका, कारण कधी पाणी आपल्या ओढ्याला येईल, नदीला येईल याची सुद्धा शाश्वती नाही. त्यामुळे हे 2 दिवस आपल्याला आपल्या घरातच त्या ठिकाणी सुरक्षित राहायचं आहे आणि कोणतीही त्या ठिकाणी जर अडचण आली, अशी जर धोक्याची पातळी वाटली तर तात्काळ आमचे मदत नियंत्रण कक्ष असेल, आम्हाला असेल किंवा आमचे जे ग्रामस्तरीय अधिकारी आहेत त्यांना तात्काळ संपर्क करावा. धन्यवाद.